आपण पाहत आहात national circle news.
Chandur Bazar शहरामध्ये बजरंग दल सहित विश्व हिंदू परिषद व अनेक हिंदू संघटनांनी मिळून छत्रपती संभाजीनगर येथे स्थित असलेले Aurangzeb यांचे समाधी उद्ध्वस्त करा व महाराष्ट्राच्या बाहेर करा असे घोषणाबाजी करत धर्मवीर संभाजीराजे आधुनिक व्यायामशाळा chandur bazar येथून मोर्चा काढत तहसील कार्यालय chandur bazar येथे तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. यावेळी भाजपाचे नेते गोपाल तिरमारे सहित बजरंग दल व इतर हिंदू संघटन मोठ्या संख्येत उपस्थित होते. पहा सविस्तर बातमी national circle news.
ज्या औरंगजेबाने महाराष्ट्रासह पूर्ण भारत विरोधी भूमिका घेतलेली होती आणि गैरमुस्लिम धर्मियांवर अनन्य अत्याचार ज्या औरंगजेबाने केले, आपल्या आई बहिणीवर त्यांनी अत्याचार केला आणि हिंदू धर्म समूळ नाश करण्याचा त्यांनी चंग बांधला होता, अशा औरंगजेबाशी लढता लढता या महाराष्ट्रातले वीर पुरुष, वीर धर्तीवरचे पुरुष आपले छत्रपती shivaji maharaj, छत्रपती संभाजी महाराज यांनी त्यांच्या विरुद्ध लढा दिला आणि आपल्या दैवत असणारे संभाजी महाराज यांच्याशी षडयंत्र करून ज्या औरंगजेबाने त्यांच्यावर अन्याय म्हणजे त्यांच्यावर अत्याचार करून त्यांचा वध केला, अशा Aurangzeb जो महाराष्ट्रद्रोही आहे आणि आपल्या भारतद्रोही आहे, अशा औरंगजेबाची कबर या महाराष्ट्रात असणे ही आपल्यासाठी एक लज्जास्पद गोष्ट आहे. म्हणून अशा औरंगजेबाची कबर आपल्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे आणि त्याचं संरक्षण या शासनातर्फे केल्या जात आहे. आमची शासनाला अशी विनंती आहे की महाराष्ट्रासह देशावर अन्याय करणाऱ्या, हिंदूंवर अन्याय करणाऱ्या, अत्याचार करणाऱ्या औरंगजेबाची कबर ही त्वरित त्या छत्रपती संभाजीनगरमधून उद्ध्वस्त करावी, अन्यथा बजरंग दल विश्व हिंदू परिषदेचे सर्व कार्यकर्ते हे ज्याप्रमाणे राम मंदिराच्या आंदोलनामध्ये बाबरी मस्जिद उद्ध्वस्त केली, त्याच पद्धतीनं औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी कारसेवा केल्या जाईल, अशा पद्धतीचा निर्वाणीचा इशारा या ठिकाणी शासनाला देण्यात येत आहे. त्या इशाऱ्याचा शासनाने गंभीर दखल घेऊन त्वरित त्या औरंग्याची कबर या महाराष्ट्रातून उद्ध्वस्त करावी अशी आमची मागणी आहे. बोल छत्रपती shivaji maharaj.